नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस. चला तर आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे त्रेपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार सहाशे अडोतीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे पंचवीस रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दोनशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार आठशे एकाहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत तीन हजार एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार दोनशे शहात्तर रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत सात हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार आठशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत आठ हजार सातशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार दोनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार सातशे एकोणनव्वद रुपये. पुढील पीक आहे काबोली हरभरा. कमीत कमी दर आहेत आठ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार सातशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार दोनशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार तीनशे एक रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार सहाशे एकोणनव्वद रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे एक्केचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे ब्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.